राज्यात फडणवीसांच्या जागी वेगळं कुणी आणलं जात आहे का असा सवाल संजय राऊत यांनी केला आहे तर मोदी शहा आणि भाजपच्या राजकीय स्वार्थामुळे जगातील हिंदू संकटात आहे आणि त्याला सुप्रीम कोर्टाने फूस लावली आहे देशात निवडणुका जिंकण्यासाठी जी ठिणगी भाजपने टाकली आहे त्याचा परिणाम जगात ज्या ज्या भागात हिंदू मोठ्या प्रमाणात आहे तिथे होतोय नेपाळ बांगलादेश पाकिस्तान या ठिकाणी हिंदूंवर हल्ले होत आहेत याला जबाबदार नरेंद्र मोदी यांची निवडणूक जिंकण्यासाठीची धोरणं आहेत भारतात सातत्याने दंगे घडवायचे आणि मुसलमानांना टार्गेट करायचे प्रार्थना स्थळ खोदण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं आता याचा परिणाम इतर देशातील हिंदूंवर होतोय मोदींच्या सरकारमध्ये एवढी ताकद नाहीये की बांगलादेश आणि अन्य देशात जाऊन हिंदूंवरील हल्ले थांबवतील असा टोला देखील त्यांनी यावेळी लगावलाय सांगतोय की बांगलादेश मध्ये जगातला किंवा देशातला हिंदू मी म्हणजे संकटात आहे तो नरेंद्र मोदी अमित शहा आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या राजकीय स्वार्थामुळे आणि त्याला सुप्रीम कोर्टानं फूस लावली चंद्रचूड यांनी बेस्टित चंद्रचूड काही घटनात्मक संस्था आणि या देशातली शांतता सुव्यवस्था भंग पावली महारा देशामध्ये निवडणुका जिंकण्यासाठी त्याने जी ठिणकी टाकली त्याचा परिणाम जगातल्या ज्या ज्या भागामध्ये हिंदू मोठ्या प्रमाणात आहेत त्यांच्यावर होतो नेपाळमध्ये सुद्धा हिंदूंवरती हल्ले झाले कॅनडामध्ये हिंदूंवरती हल्ले झाले बांगलादेशामध्ये हिंदूंची संपत्ती हिंदूंची जीवितहानी सुरू आहे पाकिस्तानमध्ये झालं त्याला जबाबदार नरेंद्र मोदींच्या ची धोरण निवडणुका जिंकण्यासाठीची धोरण हिंदुस्थानामध्ये सातत्यानं दंगे घडवायचे मुसलमानांना टार्गेट करायचं स्थळ खोदण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं याचा उलटा परिणाम इतर देशातल्या हिंदूंवर होतो लक्षात घ्या आणि नरेंद्र मोदींमध्ये किंवा त्यांच्या सरकारमध्ये तेवढी ताकद नाही आहे मजबूती नाही आहे की बांगलादेशमध्ये जाऊन हिंदूंवरील अत्याचार हल्ले थांबवावेत कॅनडात जाऊन हिंदूंवरील हल्ले थांबवावेत व अन्य देशात इंदिरा गांधी एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा बांगलादेश पाकिस्तानमध्ये पूर्व पाकिस्तानामध्ये हिंदूंवर हल्ले होत होते तेव्हा इंदिरा गांधी इंदिरा गांधींनी पाकिस्तानवर सरळ हल्ला केला सैन्य घुसवलं आणि तिकडल्या बांगलादेशींचही त्यांनी संरक्षण केलं आणि हिंदूंनाही संरक्षण केलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश निर्माण केला तुमच्यात ती हिंमत आहे कश्मीरी पंडित आपल्या देशामध्ये सुरक्षित नाही आहेत मणिपूरमधला हिंदू सुरक्षित नाही आहे आणि तुम्ही हिंदूंच्या नावावर मतं मागता एक आहे तो सेफ आहे जाओ बांगलादेशामध्ये आणि हिंदूंना आधार द्यावा हे जे संघाचे प्रमुख नेते आहेत इथे बसून पत्रक काढतायत हिंदूंच्या सुरक्षेविषयी सांगा प्रधानमंत्री मोदींना धोरणात्मक निर्णय घ्या बांगलादेश संदर्भात मी जे म्हणतोय ते योग्य आहे या देशातला हिंदूंना जर सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर तो भारतीय जनता पक्षापासून गोजरा कोणी केलं साबरमती एक्सप्रेसला आग कोणी लावली अशा अनेक प्रकारे मला सांगता येत कोणी काय केलं कशासाठी केलं आणि त्याचे परिणाम आज देश भोगतो आहे या देशामधला धार्मिक एकता संपलेली आहे या देशातलं संविधान संपलेलं आहे या देशातली लोकशाही संपली आहे आणि आज या, या देशामध्ये बटंगे तो कटंगे एक आहे तो सेफ आहे या घोषणांमुळे तरुणांची डोकी भडकवली गेली आणि संपूर्ण देशामध्ये दंगलीचा माहोल निर्माण करण्यात आलेला बांगलादेशमधली स्थिती अत्यंत चिंताजनक आहे वर्षवर्ष तिकडे हिंदू राहतात लाखोच्या संख्येनं राहतात हिंदू बांगलादेशमध्ये आणि तुम्ही तिथे त्यांना असुरक्षित करण्यामागे नरेंद्र मोदींच परराष्ट्रीय धोरण कारणीभूत मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीचा तयारी सुरू झाली आहे पण पद आणि मला कळत नाही भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष जगातला पहिला क्रमांकाचा पक्ष नरेंद्र मोदींसारखा मजबूत नेता अमित शहा सारखा मजबूत नेता महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस वगैरे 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 एका गृहमंत्री पदावरून या महाराष्ट्र राज्याचं सरकार अधांतरी लटकून पडलेलं आहे हा हे कसले मजबूत लोक आहेत मग कोण आहेत समोर तुमच्या तुमचं स्वतःचं बहुमत आहे तुमच्या बहुमताचा आकडा स्वतःचा आहे तुमच्या बरोबर अजित पवार आहेत चाळीस एक लोक घेऊन शिंदे गटाचे लोक आहेत नाहीत मला माहित नाहीत भविष्यात काय करतील पण बहुमत असतानाही पंधरा दिवस तुम्ही शपथ घेत नाही राज्याला सरकार देत नाही राजभवनामध्ये सत्ता स्थापनेचा दावा तुम्ही करायला तयार नाही अद्याप समर्थना तुमचे जे समर्थक आमदार आहेत त्यांची नावं तुम्ही द्यायला तयार नाही राज्यपालाकडून तुम्ही सरकार स्थापनेचं निमंत्रण घेतलेलं नाही आणि तुम्ही मांडव घातला काय प्रकार आहे राजभवन तुम्ही चालवताय का आणि हे एका गृहमंत्री पदावरून थांबलेलं नाही आहे लक्षात तुम्ही लक्षात घ्या भारतीय जनता पक्षाने मनात आणलं तरी समोरचे जे काय मागण्या करतायत ना करता एका मिनटात चिडून टाक काय डळफोक लोक आहेत सगळे ईडी सीबीआयला घाबरून पळून गेलेले लोक आहेत आणि जे निवडून आलेले आहेत ते का स्वबळावर निवडून आलेले नाही आहेत कसे निवडून आले कोणत्या माध्यमातून निवडून आले हे भाजपला माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे त्यांना जनमताचा पाठिंबा अजिबात नाहीये लक्षात घ्या परत परत मी तुम्हाला पण एका गृहमंत्री पदावरून हे सरकार लटकलेलं नाही यामागे काही वेगळी कारण आहेत का आमच्याकडली माहिती आम्ही देऊ ना पण फक्त एक गृहमंत्री पद हा वादाचा विषय सरकार स्थापनेमधला असू शकत नाही अनेक राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षानं सरकार बनवलेली आहे आपल्या मित्रांबरोबर बनवले आहेत स्वतंत्रपणे बनवली आहेत प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावळून नवीन लोक आणलेले आहेत त्याच्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न लोकांपुढे पडलेला आहे ना की वेगळा काही आहे का कि रणूशनच्या जागी वेगळं कोणी आणलं जाते का त्यासाठी थांबलंय का तर या सगळ्या गोष्टीचा उलगाडा उद्यापर्यंत व्हायला पाहिजे नाहीतर आम्ही ते पुस्तक आमचं बंद आहे ते उघडू राहू तुम्हाला काय वाटतं की शिंदे शिवसेनेला गृहमंत्रीपद का सेनेला गृहमंत्रीपद यासाठी हवं आहे की त्यांना पोलिसांचे सलाम हवेत पोलिस यंत्रणा वापरून त्यांनी अनेकांवरती खोटे गुन्हे दाखल केले दहशत निर्माण केले निवडणुका लढण्याचा प्रयत्न केला ही यंत्रणा त्यांच्या हातात पाहिजे आणि भविष्यामध्ये या यंत्रणेचा वापर करून ते भारतीय जनता पक्षाच्या अंगावर सुद्धा जाऊ शकतात ही त्यांची वृत्ती आहे आणि विकृती सुद्धा आहे दुसऱ्या क्रमांकाचा खातं हे गृह खात आहे पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्या जवळ ठेवतो देवेंद्रजींनी दे ठेवलेलं दे आहे कारण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते, ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खात दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये आमचं तेच म्हणणं होतं आणि गृह खाती गृह खात विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात ते संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं आता पडलं नसतं डोके असतील तर डोके देखील होईल ना फक्त निवडून येणं म्हणजे डोकी नाहीत ना की डोके मोजायला ठीक आहे पण डोक्यात काहीतरी हवं बोलिये जर उद्धव ठाकरे आमच्या सोबत तर आम्हाला आणखी जागा मिळाली रावसाहेब दानवे किंवा भारतीय जनता पक्ष कधी कोणत्या विषयावरती उड्या मारतील उड्या मारतील ते सांगता येत नाही तुमच्या बरोबर होतो तेव्हा आम्ही तुम्हाला नकोसे झालो तेव्हा तुम्ही जाऊन अमित शहाना सांगितलं नाहीत ना की जो शब्द दिलाय तो पाळा उद्धव ठाकरे आणि शिवसेना आपल्याला गरजेची आहे तेव्हा तो तुमची तोंड का शिवली होती का आता तुम्ही जे आम्हाला द्यायला जो शब्द होता तसं जे तसं तुम्ही एकनाथ शिंदेला दिलं आताही द्यायचा प्रयत्न करता पण तुम्हाला बाळासाहेब ठाकरे नको होते तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचं नाव नको होतं तुम्हाला खरे ठाकरे नको होते तुम्हाला मातोश्री नको होती तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणातून बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट उद्धव ठाकरे आणि त्यांची खरी शिवसेना त्यांना जमीन दोस्त करण्याचे तुमचं स्वप्न होत आता तुम्हाला हळूहळू कळेल खरं काय आणि खोट काय ज्या आता मुख्यमंत्री लवचिकता दाखवली तशी साली दाखवली तुमच्याकडे चुकीची माहिती आहे तुम्ही राजकीय अभ्यासात कमी पडताय एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री पद दिलं होतं आता ते म्हणत नाही अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनी भोगलेलं आहे तेव्हा जर ते मूळ शिवसेनेला दिलं असतं तर ही वेळ आली नसते बरं का तुम्ही आताचं बोलू नका तुम्ही तीन वर्षापूर्वीचं बोला आता एक निवडणूक होऊन गेलेली आणि एकनाथ शिंदे यांना म्हणजे डुप्लिकेट शिवसेनेला जो भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्रीपद देऊ शकतो ते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला द्यायला तयार नव्हतं कारण त्यांना मूळ शिवसेना नष्ट करून या राज्यामध्ये डुप्लिकेट शिवसेना उभी करायची असं कोण म्हणत आहे गुलाबराव पाटलाने मी गुलाबराव पाटलांना की तुम्ही थोडे दिवस थांबा तुमचा पक्ष शिल्लक राहतोय का आणि भाजपा शिल्लक ठेवतोय का हे तुम्हाला कळेल तुम्हा आता आता आमच्याकडे जे राहिलेले आहे हे कडवट निष्ठावंत आहे तुमच्यासारखा जो गाळ होता पालापाचोळा होता बेमानांचा तो उडून गेला फुंकर मारली ईडी सीबीआयने आणि त्या तीन बरोबर तुमच्यासारखे लोक उडून गेले आता जो उरलेला तो भक्कम असा निष्ठावंतांचा आमचा मेळा आहे बोला बांगलादेश होते मोहन भागवत जी को देश के पॉपुलेशन के बारे में बहुत चिंता हो रही है। आज हमारे देश की पॉपुलेशन लगभग 150 करोड़ हो गई और कितनी पॉपुलेशन बढ़ाना चाहते हैं सरसंघ चालक और कितनी पॉपुलेशन बढ़ाना चाहते हैं? आप बताइए सबसे पहले ये जो सलाह है आपके बीजेपी के भी लोगों को, को दीजिए एक जगह पर आपकी सरकार कॉमन सिविल कोड लाना चाहती है कुटुंब कल्याण कुटुंब नियोजन की योजना चलाती है मुसलमानों के बारे में दो या तीन या जो बात बात करते हैं ना ये उस बारे में बात करते हैं और बीजेपी की जो पेरेंट बॉडी है हर एस एस हैं कि बच्चे बढ़ाओ ये दोगली नीति है कौन खतरे में है हमारा देश खतरे में नहीं है आप खतरे में आप सब लोग खतरे में है 150 करोड़ पॉपुलेशन होने के बावजूद आप लोग बोलते हैं कि पॉपुलेशन बढ़ाए है। रोजगार है आपके पास रहने को घर है आपके पास आपकी सरकार दे रही है नौकरी दे रही है आप किसानों को दाम दे रही है एजुकेशन फ्री है क्या महिलाओं की सुरक्षा हो रही है क्या उस बारे में सरसंग क्यों नहीं बात करते बच्चे बढ़ाओ ये बढ़ाओ ये खतरे में वो खतरे में देखो तो हमें के बारे में हम हमेशा अपना एक आदर व्यक्त करते हैं कि ठीक है बुजुर्ग आदमी अपनी विचारधारा है लेकिन मोदी जी को बताइए बांग्लादेश में हिंदू खतरे में म्यांमार में हिंदू खतरे में नेपाल में हिंदू खतरे में है कैनेडा में हिंदू खतरे में है और हिंदुस्तान के बहुत जगह पर अगर हिंदू खतरे में है वो नरेंद्र मोदी जी की जो पॉलिसी है इस देश में जो चल रही उसके वजह से पूरे विश्व का हिंदू खतरे में आया है बांग्लादेश में हिंदुओं के मंदिर हिंदू की प्रॉपर्टी उनके जान माल की रक्षा मोदी नहीं कर पा रहे जो हमारी नेबरिंग कंट्री है सबके साथ हमारे रिश्ते बिगड़ चुके हैं सर सरसंगालन की जरा मोदी जी को बुलाइए नागपुर में और उनकी पाठशाला लीजिए इतना ही मैं कहूंगा

अगर मोदी जी की सरकार किसानों के ऊपर बंदूकें रोखेगी, गोलियां चलाएंगी लाठियां चलाएंगी तो देश का किसान देश की जनता इस बार चुप नहीं बैठी मैं इतना ही कहूँगा महाराष्ट्र का किसान भी चुप नहीं बैठे और देश का किसान उनके साथ खड़ा रहे दुष्यंत दवे जी ने जो बात कही है वो पूरी देश की बात कही दुष्यंत जी ने कहा है कि चीफ जस्टिस ऑफ इंडिया जो थे मिस्टर चंद्रचू वो बीजेपी के आदमी थे बीजेपी के आदमी की तरह उसने चेयर पर बैठकर काम किया है ये दुष्यंत दवे जी का कहना है और हम जिस तरह से महाराष्ट्र के बारे में एक संविधान के खिलाफ एक सरकार बनी और चलाई गई वो सुप्रीम कोर्ट के प्रोटेक्शन में चली तो मुझे लगता है ये भारतीय जनता पार्टी की पॉलिसी थी और सर न्यायाधीश होते हुए तेंदुचुर साहब ने ये पॉलिसी को आगे बढ़ाया थैंक यू दाढ़ी ला हल्का घू नाड़ी करा तुमची दाढी एवढी हलकी आहे का मग मी त्यांना रेझर पाठवतो मी सांगतो आमच्या शिवसेना भवनातल्या लोकांना की चांगले एक रेझर पाठवा त्यांना दाढी करायची आहे म्हणून आता मुख्यमंत्री जेव्हा ते राहणार नाहीत तेव्हा त्यांच्यावरती वेळ येऊ शकते त्यांच्या लोकांवरती नुसत्या दाड्या ठेवून काय करणार साहेबांना दाढी शोभली त्यांची दाढी हलकी नव्हती तुम्ही साहेबांच्या विचारांची दाढीसुद्धा हलकी केली दाढी दाढी काय घेऊन बसला हा दाढी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच शोभली बाकीच्या दाड्या औरंगजेबाला होत्या तुमची आहे जे महाराष्ट्रावर पाटील यांनी आपला संशय व्यक्त केलाय तर विधानसभेला लागलेला निकाल हा स्वीकारला आहे निकालानंतर राज्यभर विरोधात ज्या गोष्टी घडत आहेत त्यात बऱ्याचशा गोष्टी संशयास्पद आहेत माझ्या मतदारसंघात एकूण पासष्ट हजार मतदान वाढले आणि माझ्या विरोधातील उमेदवार हे सहासष्ट हजारच्या फरकाने जिंकले आहेत तर सतरा व्हीव्ही पॅट मशीन मधील मते मोजण्याकरिता केला आहे त्यासाठी आठ लाख रुपये भरले तर मुख्यमंत्री दरेगावात जाऊन बसले शेवटी यांना भाजप सांगेल तेच करायचं आहे इतर गोष्टींवरून लक्ष हटवण्यासाठी हे सुरू आहे का असा संशय त्यांनी यावेळी व्यक्त निकाल निकाल लागला जो निकाल लागला जो तो मी स्वीकार पण केलेला आहे परंतु त्यानंतर जे महाराष्ट्रभर ज्या सगळ्या गोष्टी घडत आहेत किंवा ईव्हीएम बद्दल जी बोमो चालू आहे जे आमच्या पक्षाने मान्य राजसाहेबांनी दोन हजार अठरा सालीच चालू केलेली त्याबद्दल मोहीम तर त्यात बऱ्याचशा गोष्टी संशयास्पद आहेत म्हणजे माझ्याच मतदारसंघाचं सांगायचं झालं तर इथे एकूण मतदान वाढलं आहे पासष्ट हजार आणि आमचे उमेदवार जिंकलेत माझ्याशी सहासष्ट हजारची गॅप ठेवून जो नवीन मतदान आला लोकसभेला जो मतदान झाला होता त्यापेक्षा पासष्ट हजार वाढलेलं मतदान त्याच्यावर एक हजार जास्त मतदान असं सासष्ट हजार मतदान यांनाच मिळालं तर त्यामुळे अशा अनेक काही गोष्टी आहेत या इथे घडलेल्या आहेत ज्या दिसत आहेत अनेक लोक येऊन भेटत आहेत की आम्ही सोसायटीचे काही लोकं येऊन भेटत आहेत की आम्ही तुम्हाला भरभरून मतदान दिलं आहे परंतु तो दिसत नाही आहे आणि माझ्या कार्यकर्त्यांची भावना आहे सहकाऱ्यांची भावना आहे की आपण याच्यावर आवाज उठवलेला आहे त्या अनुषंगाने मी पण ती मागणी केलेली आहे त्याचे काय सतरा ई व्ही एम मशीन त्याचं व्ही व्ही पॅट मोजण्यासाठी जे कायदेशीर काहीतरी साधारण आठ लाख भरायचे असतात ते भरलेले आहेत मी परंतु हा जो एकंदरीत गोंधळ चालला आहे किंवा जो आवाज उठवला जाते त्याच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी पण चालू आहेत येते म्हणजे मुख्यमंत्र्यांना ताप काय आला दरेगावात जाऊन काय बसले शेवटी यांना जे बी जे पी सांगेल तेच करायचे परंतु ह्या गोष्टींवरनं कुठेतरी लक्ष आठवण्यासाठी पण ही काय कामं चाल। चालू चालू आहेत असाही संशय येतो आहे त्यामुळे एकंदरीतच सध्याचा जो राजकीय वातावरण बघता जी आम्ही मागणी केलेली आहे आणि फ अनेक लोकांनी केलेली आहे त्या अनुषंगाने सगळं चालू आहे